बुलेटिनची सुरुवात आपण एका ताज्या बातमीनं करणार आहोत. बजेटसाठी सर्वपक्षीय बैठक आज बोलावण्यात आलेली आहे. दिल्लीमध्ये ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. मात्र केंद्रीय बजेटपूर्वीच्या बैठकीवर शिवसेनेनं बहिष्कार घातलाय. शिवसेना आणि तृणमूल काँग्रेस या दोन पक्षांनी या बैठकीवर बहिष्कार घातलेला आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सहभागी न होण्याचा तृणमूल काँग्रेसचा विचार असल्याचं देखील समजतंय.
संपर्क के माध्यम से, संवाद के माध्यम से, समन्वय के माध्यम से हम चाहेंगे कि संसद का जो बजट सत्र है वो सुचारू रूप से चले, डिबेट हो, डिस्कशन हो और देश से के जुड़े हुए सवालों पर, सरोकार पर डिसीजन हो. आ, हम हमारी कोशिश है, हम ऑल पार्टी मीटिंग में भी हमारा यही कहना है और उसके साथ ही साथ हम संसद के अंदर भी हम चाहेंगे कि सकारात्मक ढंग से चर्चा हो. तमाम महत्वपूर्ण मुद्दे हैं, सरकार की बजट तो है ही, उसके अलावा कई महत्वपूर्ण बिल हैं. उसके अतिरिक्त विपक्ष जिन मुद्दों पे चर्चा करना चाहता है, जिन भी मुद्दों पे, हम उस पर तैयार हैं.
केंद्रीय बजेटपूर्वीच्या बैठकीवर शिवसेनेनं तृणमूल काँग्रेसनं बहिष्कार घातलेला आहे. ताजी बातमी आताची आपण पाहतोय. अधिक माहिती या संदर्भातली जाणून घेऊया. रिपोर्टर सुमेध बनसोडे सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरनं. सुमेध, सर्वपक्षीय बैठकीवर तृणमूल काँग्रेस, शिवसेना या दोन पक्षांनी बहिष्कार घातलाय. काय नेमके अपडेट्स आहेत या संदर्भात?
अजिंक्य, स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच हे अर्थसंकल्प असं सादर होत आहे की ज्यामध्ये सर्वसामान्य बजेट आणि रेल बजेट एकत्रच अरुण जेटली सादर करणार आहेत. मात्र अगोदरपासून शिवसेना आणि तृणमूल काँग्रेसची अशी भूमिका होती की पाच राज्याचे इलेक्शन बघता हे बजेट पुढे सादर करण्यात यावं. तृणमूलचे जवळचे कार्यकर्ते जे आहेत शर्मा यांनी या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. मात्र योग्य उत्तर न देता आल्यामुळे सुप्रीम कोर्टाने ही याचिका फेटाळली होती. यानंतर निवडणूक आयोगाने देखील बजेट सादर करण्यासाठी केंद्र सरकारला हिरवी झेंडी दिली होती. मात्र कुठे ना कुठे बजेट सादर न करावं अशी देखील मागणी शिवसेना आणि तृणमूल काँग्रेसची होती.
हम्म
त्यामुळे आता बजेट सादर होत आहे. या सर्व संदर्भात सर्वपक्ष पक्षांची बैठक आयोजित केलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या दहा मिनिटं पहिले या बैठकीला हजर झालेले आहेत. मात्र या सगळ्या याच्यावर शिवसेना जो सत्ता पक्षामध्ये सोबत आहे केंद्र सरकारमध्ये, त्यांनी देखील या बैठकीवर बहिष्कार घेतलेला आहे आणि तृणमूल काँग्रेसने देखील या सगळ्या बैठकीवर बहिष्कार टाकलेला आहे.
हम्म
तृणमूल काँग्रेसकडून असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे की आजच्या बैठकीनंतर आगामी एक तारखेला जे बजेट सादर होणार आहे त्या बजेटमध्ये देखील बॉयकॉट करणार आहे असं देखील तृणमूल काँग्रेसकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे.
बिलकुल बिलकुल सुमेध, thank you, तू ही जी सविस्तर माहिती दिलीस त्याबद्दल.
अजिंक्य.